हॅलो, नमस्कार. आज आहे चतुर्थी, तर मी इथे साबुदाणा खिचडी तयार केलेली आहे. बटाटा टाकून वेगळ्या पद्धतीने मी साबुदाणा खिचडी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने मी खिचडी तयार केलेली आहे. तर बघा, त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इथे एक बटाटा घेतलेला आहे, साबुदाणे भिजत ठेवलेले छान फुललेले आहेत आणि दाण्याचं कूट घेतलेले एक वाटी, मिरची कट करून घेतलेली आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि जिरं आणि तूप आणि मीठ टाकून घेणार आहे. तर इथे मी पहिले बटाटा सोलून घेते. बटाटा फ्राय करून आपण खिचडी बनवणार आहोत. तर इथे बटाटा मी सोलून घेते आणि बटाटा सोलून घेतला आणि त्यानंतर मी बटाट्याचे बारीक बारीक असे काप करून घेते. छोटे छोटे असे काप करून घ्यायचे, कारण जेणेकरून पटकन तेलावर फ्राय होतात. अशा पद्धतीने बारीक बारीक कापून घ्यायचे, छोटे छोटे चिप्स करायचे आणि ते पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. इथे मी अशा पद्धतीने बारीक कापलेले आहेत आणि ते पाण्यात मी टाकून घेते. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. इथे इथे कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तूप टाकून घेतलं, घरगुती तूप आहे. आणि त्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं टाकलं. जिरं छान फुलून द्यायचं आहे आणि त्यामध्ये एक मिरची कापून घेतलेली आहे मी, तर एक मिरची टाकून घेणार आहे आणि दहा पंधरा कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहे. आम्ही अशा पद्धतीने खिचडी बनवतो. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि एकसारखं हलवून घ्यायचे आहे. इथे मी बारीक चिरलेला बटाटा टाकून घेते आणि तो तेलावरच फ्राय होऊन द्यायचा आहे आणि तेलावरच शिजून द्यायचा आहे. आता मी एकसारखं करून घेते आणि वर झाकण ठेवते.
अशा पद्धतीची तुम्ही खिचडी बनवून बघा, छान होते. इथे झाकण ठेवलं दोन मिनिटासाठी, वाफ काढून घ्यायची. इथे आपला बटाटा बघा शिजला आहे की नाही ते मी बघते. इथे आपला बटाटा छान शिजलेला आहे. बटाटा छान शिजून दिले बघितलं आणि त्यामध्ये आपण साबुदाणा फुललेला आहे आणि बटाटामध्ये कढईमध्ये मी टाकून घेतला. एकसारखं करून घ्यायचं आहे. एक चम्मच मीठ टाकून घेतलं, एकसारखं करून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे शेंगदाणा आपला छान असा शिजला जातो. इथे मी दाण्याचं कूट टाकून घेते. एक वाटी भरून दाण्याचं कूट टाकलं आणि एकसारखं करून घेतलं. बघा छान झालेली आहे खिचडी. शक्यतो तुपावरच करायची, तुपाची खिचडी छान लागते, उपवासाची खिचडी. आता परत एकदा झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ काढून घेणार आहे. साबुदाणा शिजले अजून साधारण थोडा कमी आहे, तर थोडा कच्चा वाटतो. परत एकदा झाकण ठेवणार आहे. दोन मिनिटामध्ये आपले साबुदाणे चांगले फुललेले आहेत आणि शिजलेले सुद्धा आहेत. छान आपले सुटसुटीत अशी खिचडी तयार झालेली आहे. आज उपवास आहे, चतुर्थीच्या उपवासासाठी मी खिचडी बनवलेली आहे. तर आपलं साबुदाणा छान शिजलेला आहे, मऊसूत असा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.